नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. कापसाच्या भावात मागच्या आठवडाभरापासून काहीशी नरमाई आली आहे. कापसाचे भाव क्विंटल मागं बहुतांशी बाजारांमध्ये 200 ते 300 रुपयांनी कमी झाले. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. कापसाचे भाव नेमकं कशामुळे कमी झाले, भाव आणखी कमी होतील की पुन्हा वाढतील, अशी चिंता आता शेतकऱ्यांना लागू नये. सांगायचं झालं तर कापसाचे भाव कमी होण्यामागं प्रामुख्यानं तीन कारणं आहेत. आता हे कारणं आपण सविस्तर पाहूयात, पण त्याआधी आपण पाहूयात की बाजारामध्ये नेमका कापसाला भाव किती मिळतोय आणि कापसाचे भाव किती कमी झाले. आता कापसाच्या भावाचं बोलायचं झालं तर देशातील बाजारामध्ये सध्या कापसाला सरासरी 7200 ते 7700 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. पण आपण जर बाजारामधला गेल्या 2 आठवड्याचा भाव पाहिला तर हा भाव होता 7400 ते 7800 रुपयांच्या दरम्यान. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो की कापसाचा भाव म्हणजे सरासरी भाव पातळी क्विंटल मागं 200 ते 300 रुपयांनी कमी झाली आहे. आता गुजरात आणि महाराष्ट्र ह्या दोन राज्यांमधील महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये जो काही कमाल भाव होता तो कमाल भाव होता 8300 रुपयांच्या दरम्यान. पण आता हा भाव आपल्याला क्विंटल मागं 100 रुपयांनी कमी झालेला दिसतोय. तसंच कापसाची किमान खरेदी हे आता हमी भावाच्या दरम्यान होताना दिसते, म्हणजे 7000 रुपयांच्या दरम्यान होताना दिसते. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो की कापसाचा कमाल भाव, किमान भाव आणि सरासरी भाव या तीनही प्रकारच्या भावामध्ये आपल्याला नरमाई दिसून येते. आता कापूस बाजारामध्ये ही जी काही नरमाई आली म्हणजे मागच्या आठवडाभरापासून, तर याची कल्पना म्हणजेच याची चर्चा बाजारामध्ये आधीपासूनच सुरू होती. आता तुम्हालाही आठवत असेल की आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये आणि लाईव्हमधून सुद्धा याची चर्चा केली होती आणि त्याचं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे मार्च एंड. आता मार्च एंडमध्ये आपल्याला आपल्या खात्याचं नवं जुनं करावं लागतं, म्हणजे खाते क्लिअर करावं लागतात. त्यामुळं बहुतांश व्यापारी आणि तसंच निर्यातदार असेल किंवा प्रक्रियादार असेल किंवा जिनिंग असतील, ह्या सगळ्यांना आपले खाते क्लिअर करावे लागतात किंवा नवं जुनं करावं लागतं. त्यामुळं व्यवहारसुद्धा मंदावतात, काही ठिकाणी तर व्यवहार बंदसुद्धा केले जातात, बाजार समितीमध्ये सुद्धा व्यवहार कमी होतात, असा आपला अनुभव आहे. त्यामुळे या काळामध्ये अशा घटना घडणं म्हणजेच बाजारामध्ये चढ उतार येणं यामध्ये विशेष असं काय नाही आहे आणि हे दरवर्षी आपल्याला बाजारामध्ये पाहायला मिळत असतं आणि यंदा ही परिस्थिती तीच होती. त्यामुळे आधीपासूनच सांगितलं जात होतं की मार्च एंडमुळे बाजाराच्या व्यवहारामध्ये काही प्रमाणात चढ उतार होत असतात, परंतु दरामध्ये चढ उतार येतील याची कल्पना आधीच बाजारामध्ये होती, म्हणजे बाजारामध्ये चर्चा होती. त्यामुळं बाजारामध्ये जे काही आता सध्या नरमाई किंवा आपल्या बाजारामध्ये चढ उतार झाले याला मुख्य कारण आहे ते मार्च एंडचं. दुसरं कारण आहे ते म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आलेली नरमाई. आता आपण बघतोय की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये वायदे असतील किंवा कापूस खरेदीचा प्रत्यक्ष भाव असेल, तर ह्या दोन्ही भावांमध्ये आपल्याला काही दिवसांपासून म्हणजे गेल्या 1-2 आठवड्यांपासून सातत्यानं नरमाई येताना दिसते. आता बाजारामध्ये तिथे सुद्धा चढ उतार सुरू आहेत, परंतु सरासरी भाव पातळी हे आपल्याला गेल्या 2 आठवड्यांपासून कमी कमी होताना दिसते. आता आपण जर वायद्यांचं पाहिलं तर वायद्यांमध्ये आपल्याला माहिती आहे की 96 सेंटपासून आता बाजार हळूहळू 93-94 सेंटच्या दरम्यान गेलेला आहे. परंतु प्रत्यक्ष खरेदीचा भाव म्हणजेच कॉटलुक ए इंडेक्स आपल्याला आज रोजी सुद्धा 97 सेंटच्या दरम्यान दिसतोय. म्हणजेच आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्याला कापसाचे वायदे आणि प्रत्यक्ष खरेदीचा भाव यामध्ये आपल्याला काहीशी नरमाई दिसून आली आणि त्याचाच परिणाम आपल्याला आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा पाहायला मिळतोय. तिसरं आणि महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे देशातील कापूस उत्पादनाचे वाढवलेले अंदाज. आता भारताच्या कापूस उत्पादनाचे प्रामुख्यानं मागच्या 2 आठवड्यांमध्ये 3 अंदाज आले आणि ते आले 3 संस्थांचे. पहिला अंदाज आला तो अमेरिकेच्या कृषी विभागाचा म्हणजेच USDAचा, दुसरा आला cotton असोसिएशन ऑफ इंडियाचा आणि तिसरा अंदाज आला कापूस उत्पादन आणि वापर समितीचा म्हणजेच CCPCचा. या तीनही संस्थांनी भारताच्या कापूस उत्पादनाचे अंदाज वाढवलेत. आता अंदाजाबरोबरच कापसाची निर्यात असेल किंवा कापसाचा वापर असेल या दोन्ही गोष्टीसुद्धा वाढवल्या, त्यामुळे बॅलन्स शीट आपल्याला टाईटच दिसते. परंतु उत्पादनाचे अंदाज वाढवल्यामुळे याचा तात्पुरता बाजारावर परिणाम येणं साहजिक होतं आणि त्यातल्या त्यात मार्च एंड आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील चढ उतार याची सुद्धा साथ मिळाली आणि हे तीन कारणं एकत्रित बाजारात दिसून आल्यामुळं आपल्याला बाजारामध्ये आता जी काही नरमाई दिसून आली क्विंटल मागं 200 ते 300 रुपयांची, हा त्याचाच परिणाम आपल्याला म्हणावा लागेल. आता आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये रोईचे भाव आणि आपल्या कच्च्या कापसाचे म्हणजे आपण शेतकरी जो कापूस विकतो त्याचे सुद्धा भाव काहीसे कमी झालेले आहेत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सुद्धा बाजार कमी झाला. मग नेमकी परिस्थिती काय, म्हणजे आतापर्यंत आपण चर्चा करत होतो की आपला कापूस आंतरराष्ट्रीय बाजारात सगळ्यात स्वस्त आहे, मग आज रोजी सुद्धा हीच परिस्थिती आहे का? तर हो, कारण आपण जर रुईचा भाव पाहिला तर रुईचा आपल्या भावाचा डॉलर आणि सेंटमध्ये भाव येतो तो 90 ते 93 सेंट, म्हणजेच गुणवत्ता आणि धाग्याची लांबी याच्यानुसार. तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये म्हणजे कॉटलुक ए इंडेक्स हा प्रत्यक्ष खरेदीचा भाव असतो, हा भाव आहे 97 सेंटच्या दरम्यान, म्हणजेच आज रोजी सुद्धा आंतरराष्ट्रीय बाजारात भारताचा कापूस हा स्वस्त आहे. आता भारताचा कापूस स्वस्त असल्यामुळं मागणीसुद्धा चांगली आहे, कारण आपण आज सातत्याने चर्चा करतोय की भारताचा कापूस आंतरराष्ट्रीय बाजारात जोपर्यंत स्वस्त आहे तोपर्यंत आपला बांगलादेश असेल, व्हिएतनाम असेल किंवा चीन असेल, हे देश भारताचे कापसाची चांगली खरेदी करू शकतात आणि त्यामुळं आपल्याला भविष्यामध्ये म्हणजेच मार्च एंड नंतर आपल्याला बाजारामध्ये ही परिस्थिती आणखी दिसू शकते. म्हणजेच मार्च एंडमुळे जे काही व्यवहार मंदावलेले आहेत हे व्यवहार एप्रिलमध्ये पुन्हा सुरू झाल्यानंतर आपल्याला दरामध्ये पुन्हा सुधारणा दिसू शकते. उद्योगांच्या म्हणण्यानुसार एप्रिलमध्ये पुन्हा कापूस, सूत आणि कापडाला चांगली मागणी येऊ शकते, कारण सध्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भारताचा कापूस असेल, सूत असेल किंवा कापड असेल हे स्वस्त पडत आहेत. त्यामुळे एप्रिलपासून पुन्हा निर्यात आणि देशांतर्गत मागणी ही पूर्वपदावर येईल. त्यामुळे सध्या कापूस दरात जी नरमाई आली ती नरमाई आपल्याला नाहीशी होताना दिसेल, म्हणजेच कापसाचे दर हळूहळू सुधारताना दिसतील.
त्यासाठी आपल्याला एप्रिलचा पहिला किंवा दुसऱ्या आठवड्यापर्यंत वाट पाहावी लागू शकते. म्हणजेच बाजारामध्ये कापसाची मागणी वाढल्यानंतर आपल्याला टप्प्याटप्प्यानं बाजारामध्ये सुधारणा सुद्धा दिसून येऊ शकते. त्यामुळं पुढच्या काळामध्ये कापसाचे भाव वाढतील की कमी होतील या प्रश्नाचं उत्तर देताना अभ्यासकांनी असं सांगितलं की एप्रिलमध्ये कापसाची भाव पातळी पुन्हा पूर्वपदावर येण्याची दाट शक्यता आहे आणि ती पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यापर्यंत येऊ शकते. एप्रिलमधील कापूस बाजारातील ही स्थिती लक्षात घेता शेतकऱ्यांनी तसं विक्रीचं नियोजन केलं तर फायदेशीर ठरू शकतं असं आवाहन सुद्धा अभ्यासकांनी केलंय. आता कापूस बाजारामध्ये मार्च एंड नंतर काय परिस्थिती राहू शकते किंवा बाजारामध्ये प्रत्यक्ष काय दिसू शकतं याचा आढावा आपण घेतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.